यंग मेनसमाॅडेलएज्युकेशन सोसायटीच्या राजीव कोरेब्राईटफ्युचर पब्लिकस्कूल मध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवारहा दिवसअविस्मरणीय म्हणून साजरा करण्यात आला. पूर्व प्राथमिक विभागाच्या नर्सरी ते सिनियर के जीचे विद्यार्थी व त्यांचे पालक यांचा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची थीम होती बॉलिवूड. सुरुवातीला कॉर्डिनेटर अंकिता पटेल यांनी सर्व पालकांचं स्वागत केलं. शाळेच्या प्राचार्या सौ पूजा कुलकर्णी, उपप्राचार्य श्री बाळकृष्ण पाटील यांचंही स्वागत केलं. कार्यक्रमाविषयी प्रस्तावना दिली. यावेळी विद्यार्थी कांतारा, पुष्पा, सैराट मधील आर्ची, बाहुबली अशा वेगवेगळ्या वेशभूषेत आले होते. पालकांनी अतिशय उत्साहाने यावेळी आपापल्या कला निरनिराळ्या वेशभूषेत सादर केली. कार्यक्रमामुळे पालकांनी आपल्या बालपणीच्या आठवणी ताज्या केल्या. संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन पूर्व प्राथमिक विभागाच्या गंधाली ठोंबरे, विनिता पाटील, नाझिया मुजावर यांनी केलं. नाझिया मुजावर यांनी सूत्रसंचालन करून कार्यक्रमात बहार आणली. या पूर्ण कार्यक्रमाला प्राचार्य सौ पूजा कुलकर्णी, उपप्राचार्य श्री बाळकृष्ण पाटील, अंकिता पटेल यांनी मार्गदर्शन केलं. श्री बाळकृष्ण पाटील यांनी सर्व पालकांचे आभार मानले.